नगर परिषदेच्या निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर दोन डिसेंबर रोजी मतदान होतोय. मात्र निर्णायक जी नगर परिषद आहे बीडची नगर परिषद, कारण क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून या नगर परिषदेकडे पाहिलं जातं. मात्र याच नगर परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गट आणि त्यावेळेची शिवसेनेने या ठिकाणी दोन नगरसेवकांच्या पदावरती ताबा मिळवलेला होता. त्यापैकी एक नगरसेवक माझ्यासोबत आहेत, जे की शिवसेना शिंदे गटाकडनं ते निवडणूक लढवतात, प्रभाग क्रमांक सव्वीस मधनं संजय उडान. मनपूर्वक स्वागत. गतवेळेस तुम्ही ज्यावेळेस दोन हजार सोळाला निवडणूक झाली, दोन नगरसेवक निवडून आले होते. यावेळेची निवडणूक कशी, निवडणुकीवर तुमची प्रतिक्रिया काय?
धन्यवाद. श- गत वेळेस आमचे दोन नगरसेवक होते या प्रभागामधून. अ, शेवटच्या वेळेस प्रभाग क्रमांक पंचवीस होता, हा शेवटचा होता. यावेळेस सव्वीस प्रभाग झाले असल्यामुळं आम्ही परत शेवटचेच झालो होतो. आणि अ, मतदारांचा एकदम अ, जर उत्साह बघितला तर गेल्या वेळेस सारखंच वातावरण आहे. मतदान होऊन नऊ वर्षे जरी होऊन गेले असले तरी आम्ही केलेली विकास कामे इथली आणि विकास कामे करत असताना एक सामाजिक वातावरण, त्याच्यामध्ये आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा रमाई जयंती असो, याच्यामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेऊन आमची मित्रकंपनी बरीचशी आहे इथं, मुस्लिम असो, हिंदू असो, दलित असो, मांगावडी समाज आहे आमच्याकडं, मातंग समाज आहे, यांना सर्वांना बरोबर घेऊन एक त्याच्याबरोबरच विकास कसा होईल याच्यावर आमचं लक्ष असतं. त्याच्यामुळं आम्हाला काही जास्त अडचण येणार नाही.
मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतो, बीड नगर परिषद म्हटलं की क्षीरसागरांचं नाव पुढे येतं. क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर फाईट होती. यावेळेस पंडितांनी बीडमध्ये एंट्री केलेली आहे, याच्याकडे कसे बघताय? आणि दोन दोन हजार या पंचवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुमच्या वार्डामध्ये तुमचं विजन काय आहे, प्रचाराचं विजन काय आहे तुमचं?
महायुतीचा विषय सांगायचं झालं तर डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर शेवटपर्यंत महायुतीमध्ये होते, पण नंतर ते <clears throat> त्यांच्यात बिघाडी झाल्यामुळं ते वेगळे झाले आणि आम्ही अं, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा आणि शिवसेना मिळून आम्ही महायुती केली. पण इथं अं, राष्ट्रवादीकडे बी तुल्यबळ उमेदवार असल्यामुळं ते म्हणले नाही भाऊ, आमच्याकडे एक उमेदवार आहे, त्याच्यामुळं एक मैत्रीपूर्ण लढत करायचं ठरलं. आणि विकासाचं अं, सांगायचं म्हणलं तर आता आमच्याकडं माझ्या मते गेल्या वेळेस पंचवीस प्रभाग होते, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त काम आमच्याकडे झालेलं आहे. आता कसं आपल्याकडे तुलनाच होत नाही, त्याच्यामुळे ते लक्षात येत नाही लोकांच्या. एक तुलना ठेवायला पाहिजे जेणेकरून सर्वांच्या लक्षात येईल की कुठं किती कामं झाले आणि त्या केलेल्या कामावर आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो.
मात्र भाऊ, आपण बघू शकतोय लोकसभा असेल, विधानसभा असेल, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका व्हायला पाहिजेत, विकासाचा मुद्दा समोर आणला गेला पाहिजे. मात्र जातीपातीचं नाव पुढं करून, जाती धर्माचं नाव पुढं करून निवडणुका लढल्या जातात, हे दुर्दैव म्हणावं लागेल. मात्र यावेळेची निवडणूक तुमची कशी आहे, कारण तुमच्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक नांदतात, तुम्ही सर्वांना सोबत घेऊन काम करतात, याबद्दल तुमचं आव्हान काय असणार आहे आणि तुमचा मुद्दा काय असणार आहे?
अगदी बरोबर आहे, अशा निवडणुकामध्ये असे मुद्दे पुढे येतातच, पण आमच्याकडं एक अपवाद आहे. माझ्याकडं मतदारांची, मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे हिंदू मतदारांपेक्षा. तरीही मी ठामपणे सांगतो की बाबा मुस्लिम मतदारांमध्ये मी नंबर एकवर राहणार आहे. हे कशाच्या जीवावर बोलवलं? मी केलेल्या कामावर. मी काय कामं केले हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या कामाची पावती मला मुस्लिम मतदार असो, हिंदू मतदार असो, दलित मतदार असो, सगळे एक एक मताने माझ्याबरोबर राहणार आहे.
मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर, पंडितांची नवीन एंट्री, भाजपाची या ठिकाणी एंट्री, काय आव्हान वाटतं तुम्हाला निवडणुकीमध्ये? कारण तुमचा जरी युतीमध्ये समावेश असला तरी तुम्ही स्वतंत्र या ठिकाणी लढताय, कारण राष्ट्रवादी अजित पवार गटाने या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. याबाबत तुम्हाला काय काय आव्हानं वाटतात आणि तुम्ही आ- एकले चलोचा नारा दिलेला आहे?
शेवटपर्यंत आम्ही आमचा महायुतीचा एकच उमेदवार राहील याच्यासाठी कसोशीने प्रयत्न केले, पण त्याच्यावर सहमती न झाल्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
जनतेला काय आव्हानं असणार आहेत, मतदारांना तुमचे काय आव्हानं असणार आहेत येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने?
जातीपातीच्या राजकारणात न पडता तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलून विकास हेच व्हिजन समोर ठेवून मतदान करावं अशी आमची मतदारांना विनंती आहे. आणि त्या पद्धतीने जर मतदान झालं तर आमच्या एवढं काम इथं कोणीच करू शकत नाही, असा आमचा दावा आहे. आमचं पूर्ण लक्ष आणि प्रामाणिक प्रयत्न करतो कामाचा, असं काही देखावा नाही किंवा काही नाही. घरकुलचा विषय असो, आमच्याकडं अंडर ड्रेनेजचा विषय असो किंवा अमृत अटलची जी स्कीम होती ती एकदम असं सक्षमरित्या कशी राबवली जाईल त्याचे प्रयत्न असो किंवा सिमेंट रस्त्यांचा विषय असो, सिमेंट रस्ते आमच्याकडं पंचवीस प्रभागापैकी सगळ्यात जास्त माझ्याकडे झाले. तर याच्यासाठी आम्हाला जिल्हाप्रमुख anil dada jagtap यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच आमचे अध्यक्ष पूर्वी जयदत्तांना किंवा अध्यक्ष साहेब सुद्धा इकडे होते, त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं आणि anil dada jagtap यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खंबीरपणे इथं काम करायला सक्षम आहोत.
एकंदरीत पाहायला गेलं तर बीड म्हटलं की गुन्हेगारी आली, बीडचे नाव बदनाम झाले काही घटनांमुळे, काही गोष्टींमुळे. कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, महिलांचा मोठा प्रश्न आहे. मात्र या बीड जिल्ह्यामध्ये बीड नगर परिषदेमध्ये शौचालयाचा मोठा प्रश्न आहे. महिलांना सार्वजनिक ठिकाणी शौचालय नाही, बाजारपेठ असेल किंवा इतर काही भागामध्ये असेल, तुमचं ते पुढील व्हिजन काय असणार आहे? कारण महिलांच्या सुरक्षेसाठी असेल किंवा शौचालयाच्या आणि सुरक्षेच्या दृष्टीने.
आमच्याकडे अगोदर आउटकटचा एरिया असल्यामुळं हा मुख्य प्रश्न होता, पण नगरपालिकेमार्फत शौचालयाची स्कीम आली ती शौचालय बांधून द्यायची, त्याच्यामध्ये आम्ही जवळपास तो प्रश्न मिटूनच टाकलेला आहे. तो प्रश्न आमच्याकडे राहिलाच नाही. राहिला विषय सार्वजनिक शौचालयाचा. सार्वजनिक शौचालय असं सगळ्यांना वाटतं, पण ते आपल्या पुढे नसू नये हा मूळ प्रश्न आहे, त्याच्यामुळं ते राहिलेले. आणि तसं जर असलं तर आम्ही त्या जागेच्या ह्याच्यामध्येच आहोत शोधामध्ये, जर योग्य जागा भेटली आम्हाला तर ते करून देऊ आम्ही.
बरं, क्षीरसागर, पंडित, भाजपा या सर्वांमध्ये तुम्हाला आव्हान वाटतंय का?
काहीच नाही. इथं anil dada jagtap यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खंबीरपणे निवडणुकीला सामोरे जातो. आणि राहिला विषय, इथं हिंदू मुस्लिमचं असं काहीच वातावरण नाही. हे चार दोन लोक करतात, चार दोन लोक इकडे असे, चार दोन लोक तिकडे असे, बाकी त्याचा विषय इथं नाहीच. आमच्याकडे मुस्लिम बहुल एरिया जरी असलं तरी तो विषय इथं नाही. मी असं हक्काने सांगतो की मुस्लिम मतदारामध्ये मी नंबर एक वर राहणार.
तुमच्यासोबत आहे.
हो, माझ्यासोबत आहे, शंभर टक्के माझ्यासोबत आहेत सर्वच. मुस्लिम समाज नाही, हिंदू समाज, मुस्लिम समाज, पूर्ण समाजाचे लोक. आम्ही काम करताना असं कधीच करत नाहीत. आणि हे तुम्हाला बोलून नाही दाखवावं लागत, हे तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागत. आणि आम्ही हे पंचवीस वर्षापासून सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्याच्या जोरावरच आम्ही या इलेक्शनला पुढे चाललो.
नक्कीच जातीपातीच्या राजकारणाला माझ्याकडे थारा नाही. हिंदू असेल, मुस्लिम असेल किंवा इतर काही जाती धर्माचे लोक माझ्या सोबत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे, महिलांची सुरक्षा महत्त्वाची आहे. त्याचबरोबर शौचालयाचा प्रश्न देखील येणाऱ्या काळामध्ये मी मार्गी लावणार आहे. मला कुठलंही आव्हान नाही, कारण माझ्यासोबत जनता आहे, असं एकंदरीत संजय उडान यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. मात्र येणाऱ्या तीन तारखेला, दोन तारखेला मतदार काय करतायत आणि तीन तारखेला निकाल कसा लागतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश गालपाडेसोबत मी योगेश काशीद, Saam TV Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.